हा जळगावहून जामनेरला जोडणारा रस्ता आहे. अर्धा हा गिरीश महाजन यांच्या मतदारसंघामध्ये येतो आणि अर्धा गुलाबराव पाटलाच्या मतदारसंघात येतो. एकूण हा साडे सात कोटी रुपयाचा हा जवळपास रस्ता होता. त्याला आम्ही दोघांनी मंजुरी दिली आणि आज तो रस्ता पूर्ण झालेला आहे. आणि मला तरी असं वाटतं की कंडारीवासियांना जो सगळ्यात दळणवळणाचा महत्त्वाचा रस्ता होता तो पूर्ण झाल्यामुळे हा रस्ता काँक्रिटीकरण आहे. याला पाच वर्ष खड्डं पडलं तरी काँक्रिटीकरणाचं माध्यमातून खड्डं जरी पडलं तरी ते कॉन्ट्रॅक्टरला भरायचं आहे. त्यामुळे आज याचं उद उद्घाटन करण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे.
उद्योगमंत्री उदय सामंत हे शरद पवारांची भेट घेणार आहेत. उद उद्योगमंत्री उदय सामंत हे शरद पवारांची भेट घेणार आहेत.
हे बघा, शरद पवार हे मोठे नेते आहेत आणि काही राज्याकरता जर काही विषय असेल तर एकमेकाशी भेटतो. आता राज ठाकरे देवेंद्र फडणवीसला भेटले, मग काय झालं? असं काही असते का? एकमेकाला भेटत असतात.
राज ठाकरे देवेंद्र फडणवीस भेटीनंतर अमित अमित ठाकरे यांनी आशिष शेलारांची पण भेट घेतली आहे. भेटीगाठी वाट
अरे मी काय म्हणतोय, भेट फक्त राजकारणापुरती नसते. मुंबई आहे, मुंबईमध्ये वेगळे वेगळे प्रश्न आहेत, पर्सनल काही प्रश्न असतात, पर्सनल काही संबंध असतात. याचा अर्थ वेगळा काढणं मला वाटतं उचित होणार नाही.
उद्धव ठाकरे राज ठाकरे पुन्हा एकत्र येणार आहे. गणपतीमध्ये निमंत्रण दिलेलं आहे अमित ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना.
चांगली गोष्ट आहे, गणपती बाप्पा आहे, गणपती बाप्पा सगळ्यांना बोलवतो.
भाऊ, एक अत्याचाराची घटना जळगावमध्ये समोर आलेली आहे. या ठिकाणी शेंदुर्णी येथील विषय आहे, पाचोऱ्यातील आपला पाचोऱ्यातील पिंपळ पिंपळगाव हरेश्वर येथील अत्याचाराची घटना.
एका अल्पवयीन मुलीवरती
स्कूल
लगेच त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश एस पींना देण्यात येतील आणि जो आरोपी आहे त्याला लवकरात लवकर पकडण्यात येईल.
तो दुसरा एक विषय आहे की जळगावची अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी शासन प्रशासन प्रयत्न करतंय, गोल्ड हब सुद्धा करण्याचा प्रयत्न आहे. काल जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घेतली, तुम्ही सुद्धा यासाठी कसा प्रयत्न करणार की जळगावची ओळख सोन्यासाठी आहे, आता गोल्ड हब झालं तर अर्थव्यवस्थेला त्याचा कसा फायदा होणार?
हे बघा, सगळ्यातर्फे प्रयत्न केले जात आहेत. आता डी प्लस असेल किंवा लाईटच्या बाबतीमध्ये सवलत असेल, विमानतळाची लांबी वाढवण्याकरताचा विषय असेल, जे जे एम आय डी सीमधल्या प्लॉटचा विषय असेल, आपण सगळ्या गोष्टीवर या ठिकाणी बैठक घेतली. जे जे उद्योग येण्याकरता लागतं ते सगळे प्रयत्न आम्ही करतो आहे. गोल्ड करता हे आपलं हब आहे, त्याला काय सवलत देता येते का, या सगळ्या गोष्टींचा विचार सरकार करत आहे.
भाऊ, अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे.
सगळ्या ठिकाणी जिथे जिथे अवकाळी पाऊस झाला आहे तिथे पंचनाम्याचे आदेश देण्यात आलेले आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत करण्यात येईल.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.